नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. फोटोग्राफी दिन हा छंद म्हणून नव्हे तर फोटोग्राफीकडे आकर्षण करणे व आपल्या कौशल्याची प्रेरणा दाखवणे. खानापुरात जागतिक फोटोग्राफर दिन साजरा. खानापूर तालुका फोटोग्राफर्स अँड व्हिडिओग्राफर्स असोसिएशनच्या वतीने आयोजन. आधुनिक युगात तंत्रज्ञान कॅमेरे उपलब्ध झाले आहेत. 185 वर्षापूर्वी फ्रेंच सरकारने याचा आविष्काराची घोषणा केली, म्हणून याला प्रसिद्धीही मिळाली. त्या दिवसापासून जागतिक फोटोग्राफी दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. फोटोग्राफी हा दिन छंद म्हणून नव्हे तर लोकांना फोटोग्राफीकडे आकर्षण करणे, आपल्या कौशल्याची प्रेरणा दाखवणे यासाठी साजरा केला पाहिजे, असे विचार खानापूर तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पिराजी Kurhade यांनी व्यक्त केले. सोमवारी खानापूर तालुका फोटोग्राफर्स अँड व्हिडिओग्राफर्स असोसिएशनच्या वतीने जागतिक फोटोग्राफी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. खानापूर येथील शिवस्मारकात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर तालुका फोटोग्राफर असोसिएशनचे सचिव संजय करंबळकर होते. औरोळी मठाचे मठाधीश पूज्यश्री चन्नबसव स्वामी औरोळी मठ यांच्या दिव्य सान्निध्यात झालेल्या कार्यक्रमात दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रारंभी शिवस्मारकातील छत्रपती शिवरायांना पूज्यश्री स्वामीजींच्या हस्ते अभिवादन करण्यात आले व त्यानंतर येथील राजा शिवछत्रपती सभागृहातील VY Chavan सभागृहात कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर खानापूर मंडल पोलीस निरीक्षक मंजुनाथ नाईक, भाजप नेते व लैला कारखान्याचे महाव्यवस्थापक सदानंद पाटील, संदेश क्रांती न्यूजचे संपादक सुहास पाटील, खानापूर तालुका फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष सुनील मुडलगी, दीपक गुरव, संजय मांजरेकर आदी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरून बोलताना कारखान्याचे MD व भाजप नेते सदानंद पाटील म्हणाले, फोटोग्राफर हा समाजातील एक केंद्रबिंदू आहे. पूर्वीच्या फोटोग्राफी व अलीकडच्या काळातील सुधारित फोटोग्राफीमध्ये बरेच फरक झालेले आहेत. त्यामुळे फोटोग्राफर्सनी आपल्या व्यवसायात पारंगतता आणत आधुनिकतेची कास धरावी, असे त्यांनी सूचित केले. व्यासपीठावरून आशीर्वचनपर बोलताना परमपूज्य चन्नबसव स्वामी देवरू म्हणाले, संघटनात्मक काम यामध्ये बरेच अवलंबून असते. फोटोग्राफी ही एक जादू आहे. मौल्यवान छंद साठवून ठेवण्याची ही कला आहे, ती जतन करून ठेवा, असे मार्गदर्शन त्यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावरून फोटोग्राफर माणिक कोठे यांनी संघटनेची जबाबदारी व फोटोग्राफर्सांनी आपली काय जबाबदारी आहे याबद्दल मार्गदर्शन करून व्यवसायातील उतरती ही आपली हार नसून कठीण काळात ती तारण्याचे सामर्थ्य फोटोग्राफर्सनी ठेवून.
एक उत्तम फोटोग्राफर बनण्यासाठी प्रयत्न करावेत. संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक फोटोग्राफरला शासकीय सुविधा व अडचणीच्या काळात मदतीचा हात देण्यासाठी तालुका फोटोग्राफर्स व व्हिडिओग्राफर संघटना कार्यतत्पर राहील, असे त्यांनी आवाहन केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना संजय करमळकर यांनीही संघटना ही प्रत्येकाच्या मनातील आपसातील दुवा व चांगले संबंध राखणारे आहे. यासाठी प्रत्येक फोटोग्राफर्सनी या संघटनेत सहभागी होऊन अडीअडचणीच्या काळात तसेच समृद्धीच्या काळातही एकसंघ राहून कार्य करू अशी शपथ घ्यावी, असे त्यांनी सूचित केले. कार्यक्रमात प्रस्तावना शिवानंद बागवाडकर यांनी करून फोटोग्राफर संघटनेविषयी मार्गदर्शन केले. शेवटी फोटोग्राफर्स अप्पाजी पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला अनेक फोटोग्राफर्स उपस्थित होते.